नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi expert. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल, 17 एप्रिल, 18 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज असेल. पुढील 5 दिवसामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसासंदर्भात अंदाज असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपीट संदर्भात अंदाज असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार आणि चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होईल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या गावातील ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमच्या गावातील लोकांना सुद्धा माहीत असेल की पुढील 5 दिवसामध्ये हवामान कशा प्रकारचे असणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आहे 14 एप्रिल आणि 14 एप्रिल रोजी गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, या विदर्भातील जिल्ह्यामध्ये मात्र विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. हा पाऊस तुम्हाला जे आहेत पावसाबरोबर तुम्हाला काही ठिकाणी गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे, कारण की हा अवकाळी पाऊस असल्यामुळे यामध्ये गारपिटीची शक्यता जास्त असते. त्यानंतर बघितलं तर नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर, सांगली, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, त्याचबरोबर पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, बीड, अहिल्यानगर, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे, ठिकठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर हा पाऊस नसेल. म्हणजेच आता ढगाळ वातावरण झालं की लगेच पावसाला सुरुवात होईल असं नाही. काही ठिकाणी ढगाळ वातावरण असेल, काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी गारपीट, पावसाबरोबर गारपीट होईल, काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपीट आणि विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर तुरळक ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दिवसा जरी तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र तुम्हाला हा पाऊस सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. हा झाला 14 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. आता 15 एप्रिल रोजी बघितलं तर 15 एप्रिल रोजी सुद्धा पावसासाठी पोषक असं वातावरण असेल, ज्यामध्ये विदर्भामध्ये जास्त पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं की गडचिरोली असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, त्याचबरोबर नांदेड असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली असेल, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, सातारा आणि साताराचा डोंगराळ भाग, पुणे आणि पुणेचा डोंगराळ भाग, बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे, म्हणजे सर्वदूर हा पाऊस नसेल. म्हणजेच लक्षात ठेवायचे, ज्यावेळेस ढगाळ वातावरण होईल, काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण असेल, विजेचे कडकडाट त्यांना दिसेल, मात्र पाऊस दिसणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर तुरळक ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, वादळी वारेसुद्धा पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर विजेचे कडकडाटसुद्धा पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वादळी वारे तुम्हाला वाहताना दिसणार आहे. हा झाला 15 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. 15 एप्रिल रोजी जे उर्वरित जिल्हे आहेत त्यामध्ये संपूर्ण वातावरण जे कोरडे असेल, पावसाच्या संदर्भात कोणतंही वातावरण तयार होणार नाही. त्यानंतर बघितलं तर आपण 16 एप्रिल, आता 16 एप्रिल रोजी सुद्धा विदर्भामध्ये जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघू शकता गोंदिया असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर वाशिम, अकोला, बुलढाणा या ठिकाणी तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर लातूर असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहेत लक्षात ठेवायचे, विजेचे कडकडाट यामध्ये जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 17 एप्रिल, 17 एप्रिल रोजी सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. 17 एप्रिल रोजी सुद्धा विदर्भातील जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असेल, ज्यामध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या 4 जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला तुरळक ठिकाणी असेल. त्यानंतर सातारा आणि साताराचा डोंगराळ भाग, सोलापूर आणि सोलापूर, त्याचबरोबर धाराशिव असेल, लातूर असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस जे आहे 17 एप्रिल रोजी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 18 एप्रिल, 18 एप्रिल रोजी संपूर्ण हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसेल. पण ज्यावेळेस वातावरण तयार होईल लगेच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येईल. तर अशा प्रकारे बघितलं तर 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल, 17 एप्रिल आणि 18 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये गारपीटसह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस असेल. अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस, त्याचबरोबर विजेच्या कडकडाट गडगडाट तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे. तर आपण संपूर्ण माहिती पुन्हा एकदा बघून घेऊया. 14 एप्रिल रोजी बघितलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, त्याचबरोबर नांदेड असेल, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, सांगली, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 14 एप्रिल रोजी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. हा पाऊस तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपिटीसुद्धा शक्यता असेल. 15 एप्रिल रोजी गडचिरोली असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, नांदेड, त्याचबरोबर हिंगोली असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 15 एप्रिल रोजी पावसाची शक्यता असेल. गारपीटचा हा पाऊस असेल, वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हा सुद्धा पाऊस असणार आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये बघ, त्यानंतर बघितलं तर 16 एप्रिल रोजी बघितलं तर गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर आणि कोल्हापूरचा डोंगराळ भाग आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार. हा सुद्धा पाऊस तुम्हाला तुरळक ठिकाणी असेल. विजेचे कडकडाट आणि वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 17 एप्रिल रोजी चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा आणि साताराचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जे आहेत पावसाची शक्यता असेल. हा सुद्धा पाऊस तुम्हाला तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर ज्या ठिकाणी वादळी वारे सुटतील त्या ठिकाणी वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याचा वेग असणार आहे. तेथील नागरिकांनी सुरक्षित राहण्याचा एक महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे ज्यावेळेस ढगाळ वातावरण होईल, विजेचे कडकडाट होईल, त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी जाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. विजेचे कडकडाट तुम्हाला वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर पुढील 5 दिवसामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस असेल, गारपीट असेल, विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे, वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.